बंधूंचं मी स्वागत करतो निवडणुकीच्या धुमाळामध्ये आपण सर्व इथे उपस्थित झालात आणि तुम्ही आतापर्यंत दिलेली साथ निश्चितच आमचा सन्मान मान शेतकरी शेतमजूर गरीब दलित वंचित कष्टकरी कामकरी या सगळ्या लोकांचा आवाज तुम्ही बुलंद केला त्याबद्दल धन्यवाद खरं तर आम्ही सायन्स कोर मैदान चोवीस तारखेला के आरक्षित केलं पाच तारखेला के अर्ज केला तोही रिजेक्ट केला सात तारखेला के केला तोही त्यांनी रिजेक्ट केला पुन्हा बारा तारखेला केला के तोही रिजेक्ट केला आणि अठरा तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली आता मंजुरात दिली पैसे भरले सगळं झालं आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतं आहे का इथे जी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत हे मैदान तुम्हाला सोडावं लागत अशा प्रकारचं प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोनं करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पाडत असेल तर ते चुकीचं आहे त्याचा निश्चय म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचे फोन का करावं त्याच्यावर कारवाई करा अशा प्रकारचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे मैदान आम्ही मारलेलं आहे मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे मैदानच नाही तर प्रहारची सिट्टीसुद्धा खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे आता कोणी जर आम्हाला वरतून फोन घेऊन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करन आणि व्हायरल करून टाका याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि चोवीस तारखेचं आमचं प्रदर्शन आहे सभा आहे आधी काही फोन प्रश्न विचारायचे आहे का सांगा चोवीस तारखेला काय नियोजन असेल चोवीस तारखेला आमची सभा आणि रॅलीचं नियोजन आहे आम्ही सभा घेऊन रॅली आम्ही काढणार आहोत आणि प्रहारच्या मागं किती शेतकरी शेतमजूर आहे हे आम्ही दाखवणार आहोत आणि त्याचा व्यवस्थित आमचा प्लॅन झाला आहे सकाळी नऊ वाजतापासून तर रात्री चार वाजेपर्यंत ते कार्यकर्त्याने आले ते आम्ही लेखी तक्रार आता आम्ही देतो आहे त्याच्यात ते तुम्हाला प्रेस पाठवतो आरक्षित करायचे आम्ही पैसे भरले पावती भेटली परंतु दबाफोटी आता तिथं एक पेंडॉल टाकून ठेवलेला आहे आणि उद्या या निवडणुकीला गालबोट लागू नये याची जबाबदारी प्रशासनाची आहे अशा प्रकारचं मुद्दामून भांडण कराचं आरक्षित असलेलं मैदान शक्तीचा वापर करून अशा पद्धतीनं जर प्रचार म्हणजे आम्हाला दबाव आणला तर त्याचे परिणाम चांगले होणार नाही आम्ही म्हणतो आहे का निवडणूक शांततेत झाली पाहिजे शांततापूर्ण वातावरणात झाली पाहिजे ते नावं मी जाहीर करतो पण आता करणार नाही माझ्याजवळ सगळे प्रिंट गे न्यूज द्या सगळे टाईप त्यांनी काय बोललं काय नाही मोबाईलमधलं सगळं ते स्क्रिप्ट देतो ना तुम्हाला जे जे आर, तो आहे नवनीत आम्ही एक लाख लोक येणार आहोत कलेक्टर ऑफिस समोर जाऊन प्रशासन अशा प्रकारे का म्हणजे नाही ते म्हणतात आम्हाला वरतून फोन आले गेल्या काही दिवसापूर्वी तुम्ही पत्र दिलं होतं निवडणूक आयोगाला पोलीस आयुक्तांना आणि ग्रामीण एस आ, मला एक पत्र दिलं ना आशे का पुरुषांना मलाच पत्र देऊन दिलं का आपण कुठेही कायदा सुव्यवस्था होईल अशा प्रकारचं वाच्यता करू नये असं बोलू नये म्हणजे पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं वागत असेल तर चुकीचंच आहे मला पण नोटीस दिली झाले चार दिवस सतरा चारला म्हणजे नोटीस द्यायचं काही कारणच नाही आहे एस पी काय घबरावत मला माहीत नाही तो खाणेदारनं तर मला डायरेक्ट नोटीस दिली त्यांनी नोटीसमध्ये सत्ताधारी उमेदवार वगळून विरोधी उमेदवारांच्या सभेत परवानग्या रद्द करणे सभा उधळून लावणे उमेदवाराची तथा कार्यकर्त्यांच्या गाड्या अडविणे अगुन कोणाची गाडी अडवली नाही मलाच नोटीस दिली काँग्रेसवालेली नाही भाजपावाल्याला नाही स्वाभिमानवालेले नाही वंचितवाल्यांना नाही म्हणजे म्हणून कसं टार्गेट केलं जातं नोटीस देऊन आम्हाला भयभीत करण्याचा जो प्रकार प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे तर मला वाटतं ही प्रचंड लोकशाहीचं पतन होत आहे निवडणूक चालू असताना फक्त प्रशासन असतं सत्ताधारी तिथं नसतं आहे आणि अशा अतिशय संवेदनशील अशा पिरियडमध्ये काळामध्ये जर प्रशासन आ, एक बाजू घेऊन जर असं बोलत असेल तर नोटिसात येपर्यंत मज्जाव जात असेल तर मला वाटते फार चुकीचं चुकी आहे अशा पद्धतीने जाऊ नये या पद्धतीनं निवडणुकीत काळात जर प्रशासन असं वागतं आहे एका पक्षाची बाजू घेतल्यासारखं तर ते चुकीचं आहे कोर्टात गेलेलो आहोत आतापर्यंत आम्ही तिघांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि या संदर्भात सुद्धा आम्ही या ठाणेदाराचे हृदय कोर्टात पण जाणार आहोत मैदान चोवीस तारखेला फक्त तेवीस आणि चोवीस दोन दिवस उद्या हा ठाणेदार आशयगाव गापूर्णा आणि हे एस पीनं दिले आहे मला विशाल आनंद पोलीस अधीक्षक डायरेक्ट आणि अनेक ठाणेदारांनी दिली होती ना आपल्याला हो मला वाटते सगळे दिले दिली, दिली नाही मलाच दिली नोटीस या कलेक्टर मी बोललो पत्र पण दिले आम्ही तुम्ही जर अशा प्रकारचं मैदान जर तुम्ही जबरदस्तीनं आमच्यापासून हे करत असाल तर आम्ही प्रचार सोडून उपोषण सुरू करू काहीतरी आमचं जनआंदोलनच आहे सभा घे मैदान ही लेंगे मैदान मारेंगे भी आम तेवीस तारखेला ताब्यात घ्यावं लागेल एवढा मोठा मंडप टाकायसाठी तेवीस पासूनच लागेल ना एका दिवशी मंडप थोडा होत उद्यापासून आता पाहू आता आम्ही आज पुन्हा प्रशासनाला पत्र देतो त्यांना सूचना करतोय आणि त्यांनी नाही झालं तर आम्ही आता त्याचा उद्या काही घटना झाल्या तर त्याला प्रशासन जबाबदार राहील ह्या जिल्ह्याचा कलेक्टर इथला सी पी हा त्याला जबाबदार राहील सी पीना सी पी शहर प्रमुख भाजपाचे बाच बाच शहर प्रमुख म्हणून मागून त्यांनी एका मंडपात दोन लग्न होणार नाही आणि आमच्याजवळ सिटी आहे कोणाला थांबवायचं आहे मला माहित आहे पहिले सभा दिलं दिलं लेखी स्वरूपात दिलं कायदेशीर आमच्याजवळ पाच रुपयांची टीम आहे कायद्याशिवाय आम्ही काहीच करत नाही कायद्याच्या बाहेर आम्ही कधी जात नाही कोण कायदा हातात घेतली तर मग आम्ही हातात घेतल्याशिवाय काही राहत नाही मुंबई गेमेहून मला फोन येत नाही बंद झाले फोन येणं आणि मी फोन बंद करणं बंद केले आहे आम्हाला गावात गावातून आम आम गावात फोन येते मुंबईतल्या फोनला आम्ही घबरावत नाही दिल्लीच्या मुंबईच्या गावातल्या फोनला घबरवतो पण त्याच्या आधी मत आहे याचं काही मत आहे काय मुंबई दिल्ली नाही आम्ही काही बोलत नसतो कोणासोबत हा महामारा आमचं जनता सरकार आहे आमचं दिल्ली मुंबईशी काही आमचा संबंध नाही आहे गावातल्यानं फोन केला तर मग ऐकत दिल्लीहून आला तर मग अधिक जास्त ताट धरून राहील अधिक कुस्तीसाठी तयार हो आमच्या आम्ही आमचाच उमेदवार याच मातीतला इथलाच इथलाच पक्ष आहे अमरावतीच पक्ष आहे अमरावतीतलाच नेता आहे आमचा राजकुमार नेता आहे ना आदिवासी नेता आणि इथलाच उमेदवार आहे आमची माती आमचे माणसं एक बबलू देशमुख आहे एक प्रवीण तायडे आहे एक कोण आहे माहित नाही ते काढतो तिघर दिलाय आणि इज्जतीचा दावा पण आपण ठोकला आहे पंचवीस पंचवीस कोटीचा सगळेले घेरणार आहोत एकाला सोडणार नाही ते म्हणतं ना ते काय काय म्हणते बी ते तिला दलाली काय म्हणते तो रवी राणा काय म्हणत जा तोडी बाज कोण तोडीबाज बाज माहीत आहे त्याला कोण आहे तर आम्ही दावा नाही केलं होतं असं एकाचा तर आणून दे पुरावा आणला नाही सांगाले अजून आता ते मी विचारलं ते सांगा थोडं काही येणं फोन आलत ते काय सांगणार आहे पण तुम्हाला एवढं समजत नसाल तर मग पत्रकारि सोडून नाही काही गोष्टी आम्ही काय सांगाव काही नाही सांगाव आम्ही ठरवलं आहे ना <laughs>

त्याच्यानं फोन करायचं कोणी धाडस करणार नाही का, का, काय काय माहिती आहे ना ती छूट आप आम्ही उलट आता ते फोन करा पाठिंबा द्यायचा आहे म्हणून नाहीतरी आम्ही पडतो ठीक आहे हा कोणाचा शिवसेना म्हणजे आमचा मित्र पक्षच आहे ना अंधरून नाही नाही असं नाही आहे तुला उलट तुला समजून नाही राहिलं जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आता पहिले काय झालंय बॅनर पहिले छापले पहिले बॅनर छापले तर तिथल्या खा त्यांनी ते ते तिथं केलं असणार आता त्या जिल्ह्यातले काही लोक काही उमेदवार ज्यांनी अपंगासाठी काम केलं दिव्यांगासाठी काही खासदारांना दिव्यांगासाठी मदत केलेली आहे तिथे तिथे त्यांच्या त्यांनी पाठिंबा दिलेला आहे प्रतिमा प्रतिमा किती नाही होत ऐसा कुछ नाही होता भुड़ कोणाकोणासोबत नाही आम्ही सध्या कोणासोबत नाही आम्ही फक्त अमरावतीसोबत आहे सध्या बाकी कोणासोबत नाही नाही गनिमी कावा उघड नसते अंदरून असते आमची इच्छा होती मैत्रीपूर्ण लढत आणि ते त्यांनी जर तसा धर्म पाडला तर राहील नाही तर नाही राहणार मला माझं काय मत आहे का आता आमचं सगळं जोर अमरावतीकर म्हणून आहे त्याच्यानं महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानात काय झालं ते आम्हाला माहीत नाही इथला गड आम्हाला जिंकायचा आहे त्याच्यानं महाराष्ट्रात कोण कोणासोबत आहे काय त्याचं काही लेन आम्हाला नाही आहे आता आम्ही इथं अमरावतीत दिनेश बोग यांना निवडून आणायचं आहे त्यानं बाकी काय सुरू आहे त्याचं मला काही संबंध नाही त्या त्या जिल्हा प्रमुखाला आम्ही सांगितलं तर तुम्हाला काम करायचं असेल त्याचं करा तुम्हाला जो आवडीचा असेल तिथं ते त्या त्या भागातलं त्याचं त्याचं राजकारण आहे ते करेल तिथे अगोदर छापलं होतं ना नाही माझं काय मत आहे का आता कोण छापलं काय छापलं मला माहित नाही त्या बॅनर पाहिलं नाही तर महाराष्ट्रात कुठं छापलं दिसलं तिथं आपण स्पष्टीकरण देत आहोत ना त्यांना विषय नाही हा दिलं ना माझं तर स्पष्टीकरण दिलं मी अकोल्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं नागपूरच्या बाबतीत दिलं हा तो वेगळा आहे ते वेगळा आहे ते खुलासा ठाणेदारानं नोटीस दिली होती एस पीनं खुलासा दिलेला ठाणेदाराची नोटीस तुम्हाला दिली नाही का झेरॉक्स ठाणेदाराची आहे ना नोटीस हा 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 ते दिली होती ना आम्हाला शरद पवार असं म्हणाले की मी पाच वर्षाची चूक केली होती लोकांची पवार साहेबांनी दोनदा चूक केली आणि एवढी मोठी चूक केली तर ते सगळ्या अमरावतीकारांना भोगवा लागलं एवढ्या मोठ्या चुका करू नये कोणा मोठ्या मोठ्या माणसानं असं मोठ्या चुका केल्या तर प्रॉब्लेम होतो ना पवार साहेबांनी माफी मागायची गरज नव्हती कारण त्यांनी पहिल्यांदा चूक केली दोन डाव चुका केल्या एक डावनी केली दोन डाव केल्या मग तेच ना पण त्या पाच वर्षात काय वागले तुम्ही विधानसभेमध्ये रवी राणांना काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊनच निवडून आले ना एकटे थोडे आले निवडून यांची ताकद पाठिंब्याशिवाय पक्षाशिवाय जमत नाही आणि रवी राणाचा पक्ष त्यांच्या पत्नीनच फुडला स्वाभिमान पक्ष फुटला आणि भाजपमध्ये गेल्या त्या तुम्हाला लक्षात नाही आलं वाटत प्रश्न होता जेव्हा सुरतला गेले होते मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना फोन केला होता एकनाथ शिंदेंना की तुम्ही आपल्यासोबत तुम्हाला मुख्यमंत्री बोलतो तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले की आता खूप उशीर झाला त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी दिल्लीला दिल्लीतील नेत्यांना देखील फोन लावलेला होता असा गोप स्फोट केलेला आहे एकनाथ शिंदे ते मला माहीत नाही त्या दोघांचं मोठे मोठे लोक आहे आपण काय करू तुम्ही सोबत एकदम लहान आहे त्यावेळेस आता मला काही माहित नाही ना मी लई लेट गेलो सगळ्या गेल्यावर गेलतो मी आता आम्ही सगळ्या इकडे सगळ्या इकडे शेतकरी शेतमजूर म्हणून मत मागत हो। आहोत आणि राज्यामध्ये सगळ्या गावागावात दोनही पक्ष जाती जातीचे संघटन तयार करून मतं फोडण्याचा प्रयत्न करत आहे पाटलाकडे पाटलाचे लोक पाठवतं तेल्याकडे तेल्यांचे माळ्याकडे माळ्यांचे भूगी समाजाकडे धनरांचे धनगर दंगर समाजाकडे असे समाजाचे काही लोक प्रत्येक गावात पाठवत आहे पायझा बेबावा पायजा बेबावा असं करत आहे आणि मुस्लिमांकडे मुस्लिमचं असं सगळे इकडे आम्ही सांगतो आम्हाला जातीच्या नावावर मत देऊ नका आम्हाला शेतकरी शेतमजूर कष्टकरी म्हणूनच मत पाहिजे नाही दिलं तर आम्हाला काही नाराजी नाही शेतकरी म्हणून आम्हाला मत द्या शेतमजूर म्हणून मत द्या एका इकडे जय श्रीराम मनाचं आणि हे चार पाच चा। नेते आमचे प्रवीणजी फोटे बोंडेसाहेब तिकडे राजू वानखळे आधी काय साबळे निवड्यादा चौधरी हे सांगायचं का आम्ही मराठेच नवनीत राणाला निवडून आणतो म्हणून अरे तुम्ही इकडे जय श्रीराम म्हणता सगळ्या हिंदूचं नेतृत्व करता आणि इकडे जातीचे गणित मांडताय तुम्ही चुकीचं आहे ते सांगतात आम्ही नवनीत राणा ना हे पाच मराठे निवडून आणतो म्हणते तर असं बरोबर नाही आहे हे चांगलं नाही आहे इवन बोंडेसाहेबाचं काय स्टेटमेंट असं आहे का लावणार अॅक्ट लावणाऱ्यावर तुम्ही मत मारणार का तर असं चांगलं नाही आहे हे बोलणं माझं असं मत आहे का या देशामध्ये दे। भारत म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे देश म्हणून जगता आलं पाहिजे निवडणुकीतले लावलेले भांडणं निवडणुकीत लावलेले जातीचे गणित देशाला घातक ठरू शकतं आणि म्हणून तिषात राजूभाऊ वानखळे नवनीतजी राणा यांचा हे मराठे त्यांचं काम पाहत आहे बोंडे अचलपूर चांदूर बाजारले पाहत आहे प्रवीणजी हे मराठे ज्यांना इथून मुंबईपर्यंत ना असं म्हणणारे मराठीसुद्धा तिकडे म्हणून ते अमरावतीत ते तिकडे त्याचं काम करत आहे आणि समाजानं ठेका घेतल्यासारखं काम सुरू आहे ते म्हणतात आम्हीच निवडून आणतो अरे तुम्ही हिंदू हितकी महात बात म्हणता आणि जाती जाती लोक लोकचे लोक तुम्ही पाठवता ठिमा हे हजम नेवरा हो हे बात आम्ही आम्ही शेतकरी शेतमजूर म्हणून काम करी कष्टकरी माणसाचे मतं घेणार आणि शेतकरी शेतमजुराचं राजकारण झालं पाहिजे याच्यासाठी लढणार मनानच आहे काय तर बोंबलीच्या देठापासून बोंबली राहिले प्रवीण फोटे तर मनानं नसते का तुम्ही सांगा इकडे भाषण करणार नवनीत राहणार निवडून आणा आणि खाली फोन करून एखादे सांग हजार समोर कोण चाललं काय चाललं काय चाललं समोर गेले काही अर्थ असते का चुकीचं आहे ते एक चांगला बाजीराव भेटला आम्हाला तुषार भारती तुषार भारती खरे बाजीराव भेटले हे तर सगळे आडूपाडू निघाले लाचारी पत्कारली नाही लाचारी ना पत शेत शेत न पत्कारणारा हो लोक ब्राह्मण लोकांना शिवाय देते पण हे बाजीराव निघले शेतकरी शेतमजुराच्या बाजूने उभे आहे तुषार भारती तुषार भारती अभिनंदन बिलकुल ते काही सांगावं लागते का हे मला सूचना करशील तू ते तुम्ही विचारलं पाहिजे ते लई मैं उसका समर्थन कर रहा हूँ दुबे जी आप समझ रहा हो मैं ने ने समर्थन कर रहा हूँ तो, तो, तो किसके साथ है मुझे पता नहीं लेकिन मैं उसके साथ हूँ उनके साथ हा राजकारणात फायदा घेतल्यासाठी कोणी उभं राहते का राहतच काही ना काही हा फोडके पण त्यांनी लगेच त्यांना त्याच्यासाठी टाळ्या बाजा बरं आपल्या लोक ओबी आदमी आहे चिंता नाही काय समोरच आम्ही केली काय चिंता अडा सावन की घडास चालेल खडे रे बिलकुल ताकदीनं काय परिणाम होईल माहीत नाही अंदर टाकन प्रकरण काळण हे करण म्हटलं काळ जेवढे काळच असं जेवढे अंदर टाकण महासे लढेंगे अंदरसे <laughs> या या मोहिमेतले ते सरसेनापती आहे आमचे हा आतमधून नाही जे स्पष्टच निघून येते दोन तीन दिवसात त्याचं काय आहे हो खुदके राजा आहे ज्याचा पक्षाशिवाय जमतच नाही सगळं गणित अंधरचं बायकला आहे ते आहे तिकडे कुठे नाही नाही असं काहीच नाही आहे तिकडे असन ते ते काय ते तर तुम्हाला माहीत आहे आम्हालाच म्हणत होतं मी पाया पडतो बा माफी मागतो या समजून घ्या आणि अर्ज भरल्यावर ते म्हणत होते का आ, दलाल बाज आहे कसोली बाज आहे तोडी बाज आहे पाच मिनिटात बदलतात लोक हे मुस्लिमांचा <laughs> का ठेका घेतला काय नाही काँग्रेसचा अरे काँग्रेसनं मुस्लिमांना दिलं काय पाच वर्ष आतापर्यंत काय दिलं सांगा ना अठ्ठेचाळीस मध्ये एक आमदार एक खासदार मुसलमानाचा उभा करू शकले नाही काय दिलं म्हणा बोबलू देशमुखला विचारा बरं मुस्लिमांना तुम्ही काय दिलं साधी आरक्षणाची मागणी होती देशामध्ये त्यांना ते देऊ शकले नाही आणि आम्ही स्पष्ट बोलतोय ते बोलते का आरक्षणाबाबत काँग्रेसवाले अरे प्र समाज कुठलाही असो गरीब जो असन तो आरक्षणाच्या वाटेकरी झाला पाहिजे मग समाज सुखी तर देश सुखी बलवान होईल प्रत्येक समाज बलवान झाला तरच देश बलवान होईल ना बिलकुल शंभर टक्के ते किती काही नाही नाही म्हणत ना असं अशोक रावत दोन तास अगोदर प्रेस घेतलं मी काँग्रेसमध्येच राहीन आणि दोन तासानं म्हटलं मी भाजपमध्ये गेलो हेच काही खरं आहे काय चार वेळा आम्हाला लोक म्हणते तुम्ही काय करा आणि म्हटलं हे काँग्रेसवाल्याला विचारा किती आता काँग्रेसवाले हे निवडणूक झाल्यावर भाजपामध्ये जाईन वीस वर्ष बच्चूकडो प्रहार फक्त प्रहार कोई पार्टी का पाठिंबा नाही उमेदवार प्रचारासाठी मग काय आम्ही दोघं जण जन, तिघजणं आहे आम्ही आमच्याजवळ काय दिल्ली मुंबईची फौज हो आहे ते अशोकराव चव्हाण अशोकराव चव्हाण यायचं काही सांगता नाही येत ना हे बघू त्यांना माहित आहे मी जर आता इकडे उभं केला तर हे काय यांना राजकारणाशिवाय काही कळत नाही राजकारण म्हणजे सर्व काही आहे आम्ही शेतकरी म्हणून जगतो शेतकरी म्हणून मरणार आहोत ते काय विचारता तुम्ही त्याचं तुम्हाला काय लेन आहे निवडणुकीचं बोला इकडे जाईन काय तिकडे हे बाकीचे प्रश्न विचारत ना ते मुख्यमंत्री गेले तिथं नाही तुम्ही विचारलंय अरे आम्ही आम्ही गेलो मागं तर दिव्यांग मंत्रालय आणलं ते छापलं का तुम्ही कधी मग अभे असं ब्रेकिंग द्यायला पाहिजे बच्चे कुळके पाहिजे से बना दिव्यांग मंत्रालय ब्रेकिंग तुम्ही हेडलाईन करायला पाहिजे ना एका को ले ना एक विचारधारा बदलवल्याबरोबर दिव्यांग मंत्रालय या देशातलं पहिलं आलं हे अमरावतीकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे हा बिलकुल आपके शिवाय तो हमारा दिन निकलता नाही भाई रोज चार पाच फोन राहते मग जवाब देते राहता हे रवी पाटला बरोबर चुक लक्ष बिलकुल बिलकुल तुमच्याशिवाय जमत नाही तुमची बातमी कायम राहते ना मी बाबा नेहमी हेच आता थोडस म्हणजे हे तुम्हाला माहित आहे प्रिंकवाले याचं काय आजकाल लगेच दिसते का नाही पाच मिनिटात तुम्ही आता उद्या छापार तू ते चुकीचं बोलतोय मीच फक्त मुद्द्यावर बोलतोय माझं भाषण सांग पाठव लवकर लवकर पाठव भाषण मे मे विका मी मुद्द्यावरच बोलतोय मुद्द्यावर बोलतोय का नाही बोलत मला सभा ऐकल्या असेल तुम्ही मी काय म्हटलं का आता कापसाचे भाव आठशे रुपये कमी झाले आठशे रुपये निवडणूक चालू असताना तेच आठशे कमी झाले आठशे कमी झाले आठ हजार होते आठशे कमी झाले एका क्विंटल माग तुरीचे भाव पंधराशे कमी झाले मला या निमित्तानं या भाऊ या निमित्तानं आपल्याला सांगायचं सा आहे मी कर्मचारी अधिकाऱ्याचा विरोध नाही करत पण कर्मचाऱ्याचे एक हजार रुपये जर भर निवडणुकीत कमी झाले असते तर काय चित्र राहिलं असत आज कापसाचे भाव निवडणूक चालू असताना शेतीमालाचे भाव पडत याचा विचार सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकऱ्यांनी केला पाहिजे हे सगळं याचा संताप मतदानातून व्यक्त केला पाहिजे इतक्या वेळ पत्रकार परिषद असते का आता बंद करा बस हे आमचं दिनेश भू हो आहे बिलकुल दोन आमदार आणले शेतकऱ्याच्या नावानं एक राजकुमार आणि एक मी आता खासदार येणार आहे आणि हे आले का शेतकऱ्याच्या नावानं पंचवीस आमदार जाणार विधानसभेत आणि मग हम बोले हो काय कायदा उन्हा